या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. लोकनाट्याचा कार्यक्रम दरवर्षी आपण स्वागत करायचे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. आपल्या सर्वांचा लाडका लेकरू, राष्ट्रीय निवेदक गणेशजी मोढवे यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेलं आहे.
नॅचरोपॅथी सांगते, आपली स्मरणशक्ती वाढते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you, thank you. मुलींचा आवाजच नाहीये इकडे, मुलांचा बघू, फक्त मुलांचा. आता तुम्ही द्यायचा नाही बरं का यांच्यामध्ये आवाज. Are you ready? Are you ready? Are you ready? अध्यक्ष कोण म्हणतो महिला कमी आहेत म्हणून? उगाच काहीतरी इतिहासात चुकीचं लिहिलं जात आहे. आता दोन. आणि या डान्समध्येच आपण गेम खेळणार आहोत. स्टेज पाडायचा नाही बरं का, जोरात डान्स करायचा आहे. यो.
तुफान आपली यारी, जगात हाय इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी.
पुढे या, पुढे या.
हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही.
यो.
आला त्याला सोडायचं नाही.
इकडे या, जवळ या.
सोबत हाय, आमची पावर हाय. दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय. आपली यारी लई भुंगाट हाय.
ओके.
झटते कुणासाठी? तुम्हासाठी. पदरात घेऊनी दुःखांना आनंदाने घर भरते कुणासाठी? तुम्हासाठी.
या वहिनी, बसू नका आणि लाजूही नका. प्लीज या, या लवकर या. नऊवारी वहिनी आल्या तर अजून छान वाटेल.
चला जिंकूया पैठणी, चला जिंकूया.
करायचंय, बसायचं नाही कोणी. या वहिनी, लवकर या. प्लीज वरती या. लाजू नका वहिनी, अजिबात लाजू नका. या, फक्त आणि फक्त आपल्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आहे. नंतर तुम्ही पस्तावाल, म्हणाल खेळलो असतं तर बरं झालं असतं. बोल बोल. वा, सुंदर आलाप आहे टाळ्यांचा. सर, थोडा मॉनिटर करा. वा, फुगडीमध्ये मस्त खेळा.
मजा करा, येणार झाला पाहिजे हा. Okay, stop the music. Mayur. Super. Stop the music.
पदर लावते साधा, श्री संकेतराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
Radha कुंजवनात पाहिली. आणि या सगळ्यांना बघून आपल्याला म्हणायचं, त्यांना सांगायचं ना उखाणा, मला थोडी सांगायचं आहे. एकदम परफेक्ट. सकाळी सकाळी हात हात असं नाही म्हणायचं, हात कसा करायचा ते दाखवतोय. सकाळी सकाळी थांबा तिथे पुन्हा. बागेत तोडत होते कळ्या आणि आमच्या यांचे
बागेत तोडत होते कळ्या आमच्या
दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
रावांचं नाव घेते वायकरांची.
क्या बात आहे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, श्रीकृष्ण रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
अटकलं का काय? आज मुक्ताई माता असताना शंकराच्या पिंडीला काय हात घालताय? गुरुवार सप्ताह मालिके तो सार्वजनिक उखाणा आहे. चालेल का तो? नाही ना? नाही म्हणा ना, मी तुमच्या बाजूला.
आदत बेकार है, इससे कम रखना वास्ता तू, अपनों से रखना दोस्ती, इनसे ही
एकदा वहिनींसाठी जोरदार टाळ्या देऊया प्लीज. तुमच्यासाठी चालेल ना गेम? चालेल ना हा तुमच्यासाठी? कानांवर विश्वास, डोळ्यावर नजर आणि डायरेक्ट धापकन, स्टेजच्या खाली नाही. रेडी? एकदा आउट झाल्यावर परत नो एक्सक्यूज, त्यामुळं हळूच खेळायचंय. रेडी? चलो मळ्यात. एक दोन.
साठी मी शिकवणार नाही आला तर.
जाईजुईची फुलं व्यक्त वाचून
सत्यनारायणाच्या पूजेला आल्यासारखं वाटलं हे. चला ठीक आहे, रेडी? पडू नका, पुढं पुढे पुढच्या. रेडी, चलो. मळ्यात मळ्यात, तयार तयार. अरे तू सर्व उडतोय. म्हणजे खरंच माझ्या बिस्तारा कुठं आला ना काय? रेडी, ओके. मळ्यात तयार मळ्यात, फास्ट तयार फास्ट, मळ्यात तयार मळ्यात मळ्यात. काय झालं रे?